नमस्कार, janta news 24 मध्ये सर्व प्रेक्षकांचं पहिल्यांदा मनापासून स्वागत. आज आपण barshi तालुक्यातील तृतीयपंथी की जे kiran mastani या नावाने ओळखले जातात, तर सोलापूर जिल्ह्यातील पहिलं सिल्वर बटन YouTube कडून त्यांना भेटलेलं आहे. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा kiran mastani यांचं janta news 24 मध्ये स्वागत आहे.
नमस्ते.
नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्ते. मी kiran mastani Barshikar.
तर आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण असतंय
माझ्या कुटुंबामध्ये एक आई, काकू. मी लहानपणापासूनच माझ्या काकूपाशी राहते. आई वेगळीकडे राहतात. भाऊ आहे पण ते पुण्याला असतात.
आणि आपली शाळा कितीपर्यंत झाली
माझी शाळा बार्शीमध्येच 8वी पर्यंत झाली, महाराष्ट्र विद्यालय.
आणि शाळा चालू असताना आपल्याला काय काय अडचणी काय काय आल्या शाळा चालू असताना?
शाळा म्हणजे मला खूप शिकायचं होतं, काहीतरी आयुष्यात करून दाखवायचं होतं. पण माझ्या घरची आर्थिक परिस्थिती एकदम हे असल्यामुळे शिक्षणाचा सुद्धा खर्च माझ्या घरचे करता येत नव्हतं. त्याच्यामुळे मला शाळा सोडून कामाला जावं लागलं.
म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही कामाला गेला त्यावेळेसचा तुमचा अनुभव कसा होता?
त्यावेळेस फक्त मला 10 रुपये पगार होती, पण ते 10 रुपये म्हणजे माझ्या कुटुंबात देण्यासाठी मला ते खूप आनंद वाटायचा त्या गोष्टीचा. पण मनात कुठंतरी माझ्या खंत होती की आपण शिकलं पाहिजे, काहीतरी आपलं नाव. मला बार्शीत पहिल्यापासूनच इच्छा होती की माझं बार्शीमध्ये काहीतरी नाव झालं पाहिजे म्हणा, ते स्कॉलरशिप असो किंवा कुठल्या स्पर्धेत असो, अशा ह्याच्यामध्ये. पण मी कधी शिकू शकले नाही, त्याची मला जरा खंत वाटते.
म्हणजे शिक्षणाची तुम्हाला आवड होती.
खूप खूप.
मग एकंदरीत कुटुंबाच्या म्हणजे कुटुंबामध्ये जी काय अडचणी होत्या त्याच्यामुळे तुम्हाला शिक्षण घेता आलं नाही आणि मग पुढचा तुमचा जीवन प्रवास कशा प्रकारे राहिला?
नाही आलं. म्हणजे लहानपणापासूनच मी असं लेडीज मध्येच फिरणं, वागणं, हॉर्मोन्स म्हणजे आपले लहानपणापासूनच चेंज असतात. मग तसं तसं जसं मला कळत गेलं तसं समजलं की आपण ह्या सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं आहोत. त्यानंतर मग मी असं आमच्या जे काही लोक असतात तृतीय समाज, त्यांच्यामध्ये मी गेले. मग मी गुरु बनवला. तर मी माझ्या जीवनातले 10-15 वर्ष चेन्नई मध्ये घालवले. त्याच्यानंतर मग मी बार्शीला येणं जाणं, मग बार्शीमध्ये परत मी गुरु केले. मग असंच चालत राहिले सगळ्या गोष्टी.
गुरु केल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही दीक्षा घेतल्यानंतर तुम्ही सुरुवात कुठून केली?
मी माझ्या जीवनाची सुरुवात चेन्नईमधूनच केली.
म्हणजे पहिला प्लॅटफॉर्म तुमचा चेन्नई आहे.
पहिला चेन्नईच होते.
मग चेन्नई मधूनचा जो barshi पर्यंतचा प्रवास आहे तो कशा प्रकारे राहील?
म्हणजे काय आपले सणवार असेल, कारण घरची आर्थिक परिस्थिती खराब होती आणि मला ती सुधारायची होती काही ना काही करून. तर त्यामुळे मग मी ठरवलं होतं की आपण काहीतरी कमवायचं, काहीतरी होऊन दाखवायचं आणि मगच बार्शीला यायचं. तर मी कुठला सण असेल तरच फक्त मी बार्शीला यायचे. त्यावेळेसच मग मी माझ्या स्वतःच्या पहिल्या कष्टानं चार पैसे जमा करून हे घेतलेली माझी जागा आहे जिथं आता मी बसले.
आणि आता जसं की आपण बघतोय सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, तर तुम्ही सोशल मीडियाचा पुरेपूर वापर केलाय आणि तुम्हाला YouTube कडून सिल्वर बटन भेटलंय. सिल्वर बटन हे YouTube बद्दल तुम्हाला माहिती कशी झाली?
म्हणजे मी फक्त टिकटॉक होतं तेव्हापासून मी व्हिडिओ बनवायचे आणि माझे टिकटॉकमध्ये पण तेव्हा 350K असे माझे हे होते, फॉलोअर्स होते.
फॉलोअर्स
त्यानंतर मी इंस्टाग्राम उघडलं तर इंस्टाग्रामवरला आता सध्या माझे 700K follower आहेत. त्या बघत बघत मग सगळ्यांचे मी दुसऱ्यांचे पण बघायचे ना, ज्यांचे जास्त आयडी मोठे आहे की बाबा हे कशात तरी पैसे कमवतायत. मग मला पण वाटायचं की बाबा आपण रोडवर आहेत, भले ठीक आहे आपल्याला भेटते ते भेटतात, पण मला नाव करायचं होतं आणि चला आपल्या ह्याच्यातून जर काही चांगलं होत असेल तर आपण हे चॅनल उघडू. तसंच मग मी एक दिवशी मोबाईल बघितला आणि YouTube channel कसं उघडायचं ते मी YouTube मधूनच शिकले आणि तसंच मग मी हिच्या मोबाईल घ्यायचा मैत्रिणीचा आणि दुसऱ्या मोबाईल मध्ये उघडायची चॅनल उघडलं.
शिकले. मग युट्यूब वरती व्हिडिओ कसे म्हणजे कुठल्या प्रकारचे अपलोड करायला सुरुवात केली अगोदर?
मी पहिल्यांदा असं जे म्हणजे इंस्टाग्रामवर मी सोडत होते की आम्ही रोडवर मागत असताना गाड्या येतात, बाबा कोणाकडे पैसे आहेत तर ठीक आहे. मग आजचे काही लोक त्रास देतात, तर माझ्या अशी इच्छा होती की माझा व्हिडिओ बघून म्हणजे माझे जे तृतीयपंथी समाज आहेत किंवा काय आहेत तर त्यांनीही कुठल्या गाडीवाल्यांना त्रास देऊ नये आणि कुठल्या प्रत्येक गाडीवाले जे रोडवर जातात, काही काही गाडीवाले रागात असतात, टेन्शन मध्ये असतात, प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काही विचार असतो, तर त्यांनीही आमच्या भावना समजून घ्यावा व आमच्याही लोकांनी त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. मी अशा प्रकारे फक्त त्यांना आशीर्वाद देत गेले. मग त्यांच्याकडे पैसे असतील ठीक, नसतील तर मग तेच ड्रायव्हर लोक दुसऱ्या वेळेस आले तर थांबून मला पैसे देऊन जायचे. मग ते एक आनंद वेगळाच होता ना. मग तेच व्हिडिओ मी शूट करून माझ्या युट्यूब चॅनलला टाकत गेले, तर ते खूप लोकांना आवडला. मग ते मिलियनला व्ह्यूज जात राहिले.
ज्यावेळेस 100K subscriber झाले, ज्यावेळेस तुम्हाला सिल्वर बटन येणार होतं, त्यावेळेस त्याची काही तुम्हाला माहिती होती का त्याच्याबद्दल?
नव्हती, काहीच नव्हती माहिती.
मग ते सिल्वर बटन तुमचं परत गेलं आणि मग नंतर जे आता 100K झालेले आहेत, म्हणजे 1 मिलियन झाले तुमचे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली तुम्हाला नेमकी?
परत गेलं. मग मी म्हणजे जसं जसं व्हिडिओ टाकत राहिले तसं फक्त मला आता ते वापस गेले सिल्वर बटन, तर आता मला गोल्डन बटन तर येणारच होतं. तर मला खात्री होती की मी ते गोल्डन बटन आणणार म्हणजे आणणारच, असं होतं. मग मी दररोज व्हिडिओ बघायचे, दररोज युट्यूब चॅनलचे जे माहिती देतात त्याच्यामध्ये तर त्यांची मी माहिती वाचायची आणि तसं तसं मी माझ्या मोबाईलला टाईप करायचे, कुठं काय माझं चुकतंय का, म्हणजे कुठल्या माझ्या व्हिडिओला कॉपीराईट आहे का, काय आहे का, कारण कॉपीराईट असेल तर चॅनल खराब होतं असं पण सांगायचे. मग तशी मी पूर्ण माहिती घेत गेले आणि मग हे आल्यानंतर पण ते काहीतरी असतं. मुंबईत ज्यावेळेस आलं माझं गोल्डन प्ले बटन त्यावेळेस आधार कार्ड आणि पॅन कार्डची ते व्हेरिफिकेशन करायचं होतं, तर ते माझ्याकडून चुकलं होतं.
व्हेरीफाय केलं,
तर त्या भाऊंनी मला ज्यावेळेस कॉल केला त्यावेळेस मी त्यांना समजून सांगितलं की मी एक ट्रान्सजेंडर आहे आणि मला ह्याच्यातली काहीच माहिती नाही, पण प्लीज माझं बटन तुम्ही वापस हे करू नका.
सहकार्य करा. हा,
तर त्यांनी लगेच व्हेरिफिकेशन केलं आणि माझ्यापर्यंत पाठवलं.
बरं, आता तुम्ही युट्यूब चॅनल काढलं, तुम्हाला सिल्वर बटन भेटलं, पण युट्यूब कडून तुम्हाला असं किती पेमेंट भेटते आतापर्यंत? म्हणजे असं पेमेंट भेटतं तुम्हाला?
म्हणजे ज्यावेळेस माझं चॅनल मॉनिटाईज व्हायच्या आधीपासूनच ते वाढत जातं ना, त्यामध्ये रिन्यू ते रिन्यू माझं पहिल्या स्टार्टिंगचं रिन्यू माझं 700 होतं, 700 के काहीतरी 700 असं होतं.
रेव्हेन्यू.
तर त्यावेळेस मला ज्यावेळेस माझे चॅनल मोनेटाईज होऊन मला पहिली पगार आली तर ती पगार होती मला 50,000 रुपये. आणि मग खूप खूप म्हणजे खूप आनंद वाटला की नाही का मी स्वतःची मेहनतची कमाई भेटली आणि एक चांगलं कार्य केलेलं देवाने मला कुठंतरी फळ दिलं.
त्यावेळेस कसं वाटलं 50,000 रुपये युट्यूब कडून पेमेंट आल्यानंतर कसं वाटलं? जी स्वतःची कमाई.
कारण आयुष्यात आम्ही खूप दुःख भोगलेत, खूप संकटांना मी मात केलेलं आहे. आणि नाही का मला माझ्या घरी लहान 2 मुली आहेत, मुलं आहेत, माझा भाऊ व्यवस्थित कमवत नाही, घरात वयस्कर माझी आई आणखीन पण कामाला जाते लग्नाच्या ह्याच्यात, त्याच्यामुळं ही पहिली पगार माझ्यासाठी खूप महत्वाची.
ठीक आहे, आज तुमच्या भावना समजू शकतात आम्हाला. आज तुम्ही तृतीय पंथीसाठी काय संदेश देसाल की तृतीय पंथीकडे लोकांकडून असं म्हणजे हीन नजरेनं बघितलं जातं, तर त्या लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं आहे तुम्ही लोकांचा विचार करू नका, तुम्ही स्वतःची हिंमत ठेवा आणि पुढे चलत राहा, यश तुमचंच आहे.
आता एक सर्वात आणि सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न आहे बरं का, की तृतीय पंथी हे प्रेम करू शकतात का?
काही जी लोक आहेत आता समाजात, आता खूप लोकांनी लग्न करून संसार करत राहतात, पण काही लोक जे आहेत ते फक्त आमचा गरजेपुरता वापर करून सोडून जात आहेत. तर तसं न करू नये. आणि तृतीयपंथींनीही जसं म्हणजे मी स्वतः भोगलेलं आहे, पण तुमच्यावर जी वेळ आहे त्या तात्पुरतच तुम्ही समोरच्याला पूर्णपणे ओळखून घेतल्याशिवाय त्याच्यावर खरं प्रेम करू नका आणि स्वतःच्या जीवाचा विचार करा. तुमच्या पाठीमागं तुमच्या आई आहेत, काही तुमचं कुटुंब आहे, परिवार आहे किंवा तृतीयपंथी समाज आहे, त्या समाजाचा तुम्हाला विचार करायचा आहे. त्याच्यामुळे आत्महत्या हे आजकालचे प्रकार खूप जास्त वाढलेले आहेत. आणि ते मी मुलांविषयी पण सांगते की कित्येक तरी जवान मुलं आहेत आजकाल, ते मुलींच्या पायात म्हणा कोणाच्याही पायात आजकाल सुसाईड करतायत, तर तसं करू नये.
आता बार्शीमध्ये, आता तरुणाचा विषय आला, तुम्ही बार्शीमध्ये गेल्या महिन्यामध्ये 3 ते 4 मुलांनी सुसाईड केलंय, तर तुम्ही तरुणांना पण काय आव्हान करणार की बाबा सुसाईड बाबत?
काही जरी तुमच्यावर कुठलंही जरी संकट असेल, जे कोणते तुमचे वडीलधारे आहेत, जवळचे आहेत, त्यांना तुम्ही बसून तुमचे जे काय मनातलं दुःख आहे, डोक्यावर जो आहे ते त्यांना सांगा. कुठलेही दुःख सांगितल्याने मन हलकं होतं, त्याच्यामुळे तुमचं डिप्रेशन थोडंसं कमी होईल. आणि कुठलाही जर आत्महत्येचा पाऊल उचलण्याआधी की तुमच्या आईने तुम्हाला 9 महिने तुम्हाला पोटात वागवले, त्या आईचा, कारण ते आईला आणि त्या वडिलांना तुम्ही म्हातारपणाची तुम्ही त्यांची काठी आहेत, तर त्याचा विचार तुम्ही नक्की केला पाहिजे. कारण तुमचं हे सुसाईड करणं म्हणजे खूप खूप जड आहे, कारण तुमच्या आई वडिलांना मरते दम तर शेवटच्या श्वासापर्यंत तुमची आठवणच फक्त राहणार आहे, तुम्ही नाही तर राहणार.
सोलापूर जिल्ह्यात पहिल्या तृतीयपंथी महिला तुम्ही आहेत की जेणेकरून तुम्हाला सिल्वर बटन भेटलेलं आहे, तर ते कसं वाटतंय?
खूप खूप आनंद वाटते मला की बटन माझ्यापर्यंत, कारण कित्येक तरी मोठ्या मोठ्या लोकांचं हे स्वप्न आहे की silver button, golden play button भेटावं आणि मला तरी गोल्डन प्ले बटन भेटले, तर मला तर खूप आनंद आहे.
स्वप्न आहे.
पण माझी अशी इच्छा होती की बार्शीत नाही का आजकाल छोटस जर काय झालं म्हणजे माणसांच्या विषयी, मुलींच्या विषयी, तर खूप लोक त्यांना म्हणजे सहकार्य करतात, शुभेच्छा द्यायला येतात. तर तसं माझे पण यावे, भेटावे आणि तुम्ही पहिले न्यूज चॅनल आहेत की ती माझ्यापर्यंत आलात, त्यामुळं खूप भारी वाटते. खूप खूप धन्यवाद. मी मनापासून तुमचे आभार मानते.
Thank you.